खुशखबर, या योजनेतील सर्वच तरुण तरुणींना मिळणार दरमहा 2500 रुपये. मंडळी, शासनाने नुकताच संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी दिव्यांग निवृत्ती वेतन योजनांमधील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. या योजनेतील लाभार्थ्यांना आता दरमहा 1500 रुपयांऐवजी 2500 रुपये मिळणार आहेत. वाढत्या महागाईनुसार एवढ्या कमी पैशात उदरनिर्वाह भागत नव्हता. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने अनुदान वाढीचा निर्णय घेता त्यांना दिलासा दिला आहे. या वाढीव अनुदानाचा लाभ Ahilyanagar जिल्ह्यात सुमारे 1.5 लाख लाभार्थ्यांना मिळणार आहे. या सर्वांना ऑक्टोबर महिन्यापासून योजनेतील अनुदान वाढीचा लाभ मिळू शकणार आहे. लाभार्थ्यांनी त्यासाठी त्यांचे KYC पूर्ण करणे मात्र गरजेचे आहे. KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयात लाभार्थ्यांनी संपर्क करायचे आवाहन करण्यात आले आहे.